पहिलं वाघ शंभर रुपये घेऊन गंगाखेडला जायचा. वाघ शंभर रुपये घेऊन गंगाखेडला गेला का नाही, त्या शंभर मधले बी चाळीस रुपये उरवीत होता वाघ. वाघ ते चाळीस रुपये घेऊन वापस आला का नाही, मस्त ते गायछाप एक चुन्यात डबा घेऊन वापस येत होता. तरी बी काही पैसे उरतच होते. आणि मस्त आपले खिल्लार बैल सोडून ह्या जंगलामध्ये येत होता वाघ बैलाला चारायला. मग मस्त ती गायछाप एन्जॉय करत होता. पण वाघाला ती वाघीण भेटलेली, वाघीण म्हणली काय तू आयुष्य जगायलास म्हणली, शंभर रुपये घेऊन गंगाखेडला येतीस म्हण येत येतास म्हणली आठवून, हा कुठं रिक्षाने फिरवतोस म्हणली, काय कपडे घालतोस म्हणली. वाघाला पण राग आला ना गाड्याला. वाघाने लगेच गेला शोरूममध्ये, नवी खट गाडी काढला, डाऊन पेमेंट केला पंचवीस हजार चारशे. गाडी काढली वाघानं. वाघ एक एक महिनाभर अजिबात कुठं टेकना, गाडीच्या खाली उतरच ना वाघ. जोवर गाडीची टाकी फुल होती तर वाघाला काही कळालं नाही. पुन्हा पाच तारखेला गाडीचा हप्ता आला वाघाच्या. वाघ बावचला ना, ह्याचे पाय धर त्याचे पाय धर, घरचे काय जवळ बसू द्या ना वाघाला. वाघानं महागारीच कामं केलेली होती ना. आता गाडीचा पाच तारखेचा हप्ता बाउन्स झालाय, बँकला ड्यू लागलाय आणि फायनान्सर रोजच फोन लावाले, साहेब हप्ता भरून घ्या, नसता गाडी ओढून नेता. आता वाघ माळाला आलाय. आता वाघ असा झाड बघत एक वाळलेलं, रशी तर सोबतच घेऊन आलाय. इन्शुरन्सचे पैसे भेटले तर भेटले, दुसरं काही नाही. जास्त कोरडी हिरा आहे का तुमच्या इकडे? कोण कुणापाशी कोरडी हिरा असते सांगा. वाघ तिथं बी यायला तयार आहे.
विलनवाणी हातात कडा आणि बाली शोभिटानी.